नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Arvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान गौतम बुद्ध यांना कशा प्रकारे इतर धर्मियांचे लोक सुद्धा त्रास देत असत, छळीत असत, त्याविषयी आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण या व्हिडिओवर नवीन असाल, या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करून या चॅनलला प्रोत्साहित करावा. तर चला करूया सुरू. भगवान गौतम बुद्धच्या काळातील ही गोष्ट आहे. भगवान गौतम बुद्ध हे त्यावेळेस खूप लोकप्रिय झालेले होते आणि इतर धर्मियांच्या मनामध्ये तसतशी त्यांच्याविषयी आकसाची भावना, सुडाची भावना ही वाढत होती. ज्याप्रमाणे आकाशात काजवे चमकावे त्याप्रमाणे इतर धर्मियांच्या जे लोक होते ते बुद्धाकडे वळत होते आणि काजव्याच्या अस्त सूर्योदयापूर्वी होतो तसा तो धर्म बुडतो की काय असे त्या लोकांना वाटत होते. आणि ते लोक ज्यावेळेस बाहेर धर्मप्रचारासाठी जात असत त्यावेळेस त्यांना कोणीही विचारत नसत, त्यांना कोणीही त्यांना भोजनासाठी सुद्धा बोलत नसत. त्यामुळे त्या लोकांच्या मनामध्ये आकसाची भावना निर्माण झाली आणि गौतम बुद्ध यांचा धर्म हा लोकप्रिय होऊ लागला. गौतम बुद्ध जास्तीत जास्त लोकांच्या मनामध्ये त्यावेळेस प्रेम वाढू लागले आणि लोक बुद्धांच्या धर्माकडे वळू लागले. ही भावना ही त्या धर्मियांना ही गोष्ट सहन होत नव्हती आणि त्यांनी हे सर्व तीर्थकार, जैन धर्मियांचे तीर्थकार एकत्र जमले आणि ते त्यांनी काय विचार करू लागले, आपण आता याविषयी काहीतरी करायलाच पाहिजे. ते जेव्हा नगरीमध्ये जात असत त्यावेळेस त्यांना कोणी भोजन देत नसे, त्यावेळेस त्यांना कोणी विचारत नसे. त्यामुळे ते जोरजोरात ओरडून सांगत होते, आम्ही सुद्धा भगवान बुद्धाप्रमाणेच पवित्र आहोत आणि तुम्ही सुद्धा आम्हाला भोजनासाठी बोलवायला पाहिजेत, आम्हाला अन्नदान करायला पाहिजेत असे म्हणून ते जोरजोरात ओरडत होते. परंतु लोक त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते. आणि नंतर त्यांच्या सर्वांनी मिळून जैन तीर्थकारांची जी सभा बोलावण्यात आली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सर्वांचे विचार मांडले. आता याविषयी काय करता येईल असे ते एक विचार करू लागले. आणि त्या ठिकाणी चिंचा नावाची एक महिला होती, तीसुद्धा त्या ठिकाणी येऊन बसली आणि रव्य रूपाने सुंदर अशी सौंदर्यवती होती. तिला पाहताच कोणीही पुरुष तिच्या सौंदर्यावर मोहित व्हावा अशा प्रकारचे तिचं सौंदर्य होतं. ही सर्व गोष्टी ती चर्चा चालू असतानाच तिने त्या सर्वांना विचारले, हे तीर्थकार, मी आपणास एक गोष्ट सांगते. मी या तुमचा जो प्रश्न आहे, तुमचा जो धर्माचा जो तुमचा प्रश्न आहे त्याविषयी मला काही करता येईल का आणि तुम्ही मी तुमची मदत करू शकते. त्यावेळेस तीर्थकारांनी ती काहीही बोलले नाही. त्यामुळे तेव्हा एकाने तिला प्रश्न केला की हे चिंचा, तू जर मनावर घेतलेस तर तू काहीही करू शकतेस, परंतु तू आमच्याबरोबर सामील होशील का? आम्ही जो सांगतो त्याप्रमाणे तू जर केलेस तर आम्हाला तुझी नक्कीच मदत होईल. त्यावेळेस ती चिंचा ती त्यांना म्हणाली की मी तुम्ही सांगता त्याप्रमाणे मी तुमची मदत करू शकते. तुम्ही मला सांगा काय करायचे आहे ते, फक्त तुम्ही सांगा, त्याप्रमाणे मी सर्व तयारी करून घेते. तेव्हा त्या लोकांनी, त्या तीर्थकार लोकांनी, जैन धर्मियाचे जे मुनी होते त्यांनी त्या महिलेला सांगितले, हे चिंचा, तू भगवान गौतम बुद्धांना बदनाम करायचे ते कशा प्रकारे करायचे तू सर्व त्याचे तू त्याप्रमाणे ती व्यूहरचना करायची आणि भगवान गौतम बुद्धांची जनमानसामध्ये कशी प्रतिमा मलिन होईल, भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा कशा प्रकारे हा कमी होत जाईल आणि लोक आपल्याला विचारतील असे तिला म्हणून त्यांनी तिला तयार केले. जेव्हा भगवान गौतम बुद्ध जेतवनात वास्तव्यास होते त्यावेळेस लोक नगरीमध्ये रोज सदा संध्याकाळ त्यांच्या प्रवचनाला जात असत. त्यावेळेस चिंचा लोक सकाळी ज्यावेळेस दर्शन घेऊन येत लोक त्यावेळेस प्रवचनाला फुले हारे घेऊन जात असत. त्यावेळेस चिंचा ही त्या ठिकाणाहून परत निघत असे. ती रात्रीच्या वेळी, रात्री जेव्हा प्रवचन संपल्यानंतर ती त्यांना तिला माहीत झाले होते त्या टायमाला ती त्या वेळेला तिथे जाऊन आश्रमात ती मुक्कामाला थांबायची आणि तिथे सकाळी होताच लोक ज्यावेळेस आणि भगवान गौतम बुद्धाच्या निवासस्थानाकडे ज्यावेळेस सकाळी पूजा करण्यासाठी प्रवचनासाठी येत असत, दीप पुष्पमाला घेऊन ज्यावेळेस लोक यायचे त्यावेळेस ही सकाळी उठून प्रातःकाळी ती जा परत नगरीकडे जात असे. तेव्हा लोक तिला विचारत असत, हे चिंचा, तू कुठे जात आहेस? त्यावेळेस जाताना तिला विचारायचे, हे आता प्रवचन संपलेले आहे, आता कुठे जात आहेस? त्यावेळेस ती लोकांना म्हणायची, तुम्हाला त्याविषयी काय करायचे आहे, तुमचा त्याच्याशी काय संबंध आहे? आणि असे म्हणून ती त्या लोकांना उलट प्रश्न उत्तर देत असे आणि त्यांना ती सांगत असे, तुम्हाला या गोष्टीशी काही घेणे देणे नाही, असे म्हणून त्या लोकांचा अपमान करीत असे. तेव्हा सकाळ होताच ज्यावेळेस लोक तिला विचारत असत, हे चिंचा, रात्री तू कुठे होतीस आणि कुठून येत आहेस आता? त्यावेळेस ती नगरीतील लोकांना सांगायची, मी रात्रीच्या वेळी भगवान बुद्धाच्या आश्रमात मी त्यांच्या निवासस्थानामध्ये मुक्कामासाठी राहते आणि सकाळी परत येत असते, असे म्हणून लोकांना ती असे खोटे सांगू लागली. ज्यावेळेस ती लोकांना अशा प्रकारे सांगत असताना लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण झाला आणि लोकांच्या अशा प्रकारे ती जोरजोरात ओरडत असताना तिला जोराचा खोकला आला आणि खोकला आल्याबरोबर तिच्या जे पोटावर जी पट्टी होती ती पोटी पट्टी पूर्णतः गळून पडली आणि तिच्या या ज्या बांधलेला जो पोटावरील कपड्याचा जो भाग होता तो सुद्धा गळून पडल्यामुळे तिचा पूर्ण भ्रमनिरास झाला आणि तिला आता काय बोलावे ते कळेनासे झाले. त्यानंतर लोकांनी पाहिले, ही चिंचा ही भगवान गौतम बुद्धाला फसवत आहे, ही भगवान बुद्धाच्या अपप्रचार करत आहे, ही भगवान बुद्धाविषयी ही काहीतरी कटकारस्थान रचत आहे हे लक्षात येताच लोकांनी तिला बेदम मारहाण केली, तिच्यावर दगडफेक केली आणि लाट्या काठ्याने मारून तिला नगर त्या ठिकाणाहून तिथून हाकलून दिले. अशा प्रकारे चिंचा हिने भगवान बुद्धाची बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला होता. बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करा आणि या चॅनलला प्रोत्साहित करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.